महाराज सांगतात, जोपर्यंत देहाचं मरण करत नाही तोपर्यंत परमात्मा कळत नाही. देहाच्या निराशे पावी देहा ठाया, माझी ऐशी काया जाऊन गेली. म्हटले मला ती कणिक तयार करता येत नाही. म्हटले मग असं कर, मी कणिक तयार करते तोपर्यंत डाळ शिजली आहे, तू डाळीचं भोगलं उचल आणि डाळ वाटून दे. किती सोपं सांगितलं. मी कणिक तयार करते तोपर्यंत तू डाळीचं भोगलं उचल आणि वाटून दे. काय करायला पाहिजे होतं सुनबाईने? तिने डाळीचं भोगलं उचललं, बाहेर ओट्यावर गेली, तेवढ्यात बालवाडी सुटली. नंद महाराज एक एक पळी भरायची आणि एक एक मुलाच्या हातावर द्यायची. सासूबाईने सांगितलं ना, काय डाळ उचल आणि वाटून दे. इकडे कणिक तयार झाली आणि सासूबाईने आवाज दिला, सुनबाई आण आता ते. आता ते काय, आता डाळ नाही राहिली. वाटल्यानंतर काय होतं? पुरण. म्हटले सुनबाई आण आता ते. आता त्यावेळच्या सुनबाईची गोष्ट आहे, आताच्या नाही. विठ्ठल विठ्ठल. सुनबाई आली आणि सासूबाई समोर उभी राहिली. तिच्या पोटऱ्या हालायला लागल्या. म्हणायला लागल्या, आत्याबाई तुम्ही मला काय सांगितलं? म्हटले तुला मी काय सांगितलं? मी कणिक तयार करते तोपर्यंत तू डाळ उचल आणि वाटून दे. तुम्ही ऐकता ना, पण तुला सांगितलं मी कणिक तयार करते तोपर्यंत तू डाळ उचल आणि वाटून दे. म्हटले मग आत्याबाई मी डाळ उचलली आणि वाटून दिली, आण ना मग ती. लक्षार्थ घेतला का शब्दार्थ घेतला? फक्त शब्दार्थ घेतला, लक्षार्थ कळाला नाही. हो, साधनेशिवाय तो कळत नाही. आईने हाक मारली, दिदी भाकरी झाल्या, आण पापड. दिदीने जशी नेले तशीच आईकडे आणून दिली. म्हटले का गं तुला मी काय सांगितलं? म्हटले तू सांगितलं ना पापड घेऊन भाजीत बस, मी पापड घेतले, बाहेर भाजी वाळते, मी भाजीत जाऊन बसले. अगं भाजीत बस म्हणजे आरवर ते खालवर कर, बाजून काढ. हा लक्षार्थ आहे. मग आपल्याला लक्षार्थ कळायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात संतांचं जीवन कसं आहे. कारण संतांच्या बाबतीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अनेक अनेकांना धन्यता दिलेली आहे. धन्यता कुणाला दिली आहे? ते संत कसे असतात, त्यांचं जीवन कसं असतं? महाराज सांगतात ते संत विधेय अवस्थेला प्राप्त झालेले असतात. त्या संतांचं जीवन असं आहे, चालता बोलता विधेय अवस्थेला ते पात्र झालेले असतात. ते चिंतनापासून कधी च्युत होत नाही, म्हणजे बाजूला जात नाही. चालता नाही विधेयी, बोलता नाही विधेयी, जेवण करता नाही विधेयी, आपल्याबरोबर काय कर्म करतात पण ती विधेय अवस्थेत असतात. नाथ बाबा सांगतात देहावर असून विधेय असतात. देही.
असोनी विजयी विजयी देही असोनी विजयी विजयी असोनी विजयी विजयी असोनी विजयी. चाले बोले सदा पायी, चाले बोले सदा पायी, असे अखंड समाधी, असे अखंड समाधी. चाले बोले सदा पायी, चाले बोले असे अखंड समाधी, आपल्या बरोबर चालतात, आपल्या बरोबर बोलतात, पण विधेय अवस्थेत असतात. चाले बोले सदा पायी, असे अखंड समाधी. हो, सतत त्या समाधी अवस्थेमध्ये राहतात. कारण संतांना फक्त एकच धंदा आहे संतांचा. कोणता? आपले अन्य अन्य प्रकारचे धंदे आहेत, पण धंदा प्रत्येक जण करतो. देव सुद्धा धंदा करतो, संत ही साधू धंदा करतात, आपण सुद्धा धंदा करतो नाही. आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं अवतार कार्य या अष्टमीला झालं, तो परमात्मा सुद्धा धंदा करतो. महाराज सांगतात, घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, तोही धंदा करतो. भक्ताचं रक्षण दुष्टाचा सार, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी सहारी, नाही का? तसं आपण सुद्धा धंदा करतो. अन्य अन्य प्रकारचे आपले धंदे आहे. काय काय धंदे आहे? धंद्याशिवाय कुणाला जमत नाही. धंदा जर नाही तर उदरनिर्वाह कसा होईल? आम्हीही धंदे करतो. आता आमचा सुद्धा धंदाच म्हणावा लागेल. काय पैसे ठरवून आम्ही कीर्तन करत असेल तर आमचा धंदाच आहे. आम्हाला सुद्धा गाड्या फेडायच्या आहे, म्हणजे तुम्हाला कळत नाही. तुम्ही तारीख बाबाला देतात का गाडीला देतात हेच कळत नाही. विचार कायम सांगत असतो एकनाथ महाराजांचं उदाहरण घेऊन, देणाऱ्याने पैसे म्हणून देऊ नये आणि घेणाऱ्याने पैसे म्हणून घेऊ नये. मग देणाऱ्याने काय म्हणून द्यावं आणि घेणाऱ्याने काय म्हणून द्यावं? देणाऱ्याने दक्षिणा म्हणून द्यावं. त्या दक्षिणेमध्ये श्रद्धा, प्रेम, विश्वास तीन गोष्टी आहेत. आणि घेणाऱ्याने सुद्धा दक्षिणा म्हणून त्याचा नम्रतेने हात जोडून स्वीकार करावा, त्याला दक्षिणा म्हटले आहे. त्याच्यामध्ये दोष नाही. कारण असं आहे, गाय दूध देणार आहे, तिला चारा पाणी करणं हे आपलं कर्तव्य आहे. आई वडिलांना.